जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलंय. जालन्यातील प्रचार सभेत त्यांचं हे वक्तव्य. मुख्यमंत्री फडणवीसांचं लाडक्या बहिणींना हे आश्वासन, आम्हाला पंधरा जानेवारीला तुम्ही सांभाळा, पुढील पाच वर्ष आम्ही तुमची काळजी घेऊ असंही फडणवीस यांनी म्हटलंय.
लागले. आता बघा, या भाजपवाल्यांच्या एकशे सदतीस जागा आल्या. आता हे पहिलं काम काय करतील? लाडकी बहीण योजना बंद करतील. पण लाडक्या बहिणींनो, एक वर्ष पूर्ण झालं, लाडकी बहीण योजना सुरूच आहे आणि जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे ही योजना कोणीच बंद करू शकणार नाही. पंधरा तारखेला तुम्ही आमच्या कमळाकडे लक्ष द्या. सोळा तारखेपासनं पाच वर्षाकरता तुमची जबाबदारी आम्ही घेऊ, हा विश्वास तुम्हाला देतो. ही जनता तुम्हाला निवडून देणार आहे, पण पहिल्यांदा झोपडपट्टीत राहणारे आणि जे बेघर आहे त्यांचा प्रश्न हातामध्ये घ्या, त्यांना मालकी हक्काचा पट्टा द्या आणि मालकी हक्काचा पट्टा दिल्यानंतर त्यांच्याकरता जेवढ्या घरांची मागणी तुम्ही कराल तेवढी घरं राज्याचं सरकार मंजूर करेल. या जालन्यामध्ये एकही माझा परिवार हा कच्च्या घरात आणि झोपडीत राहणारा यापुढे आपल्याला पाहायचा नाही. सगळ्यांना त्यांचं पक्क घर आपल्याला द्यायचं आहे. दोन हजार चौदा नंतर शहरांना पैसे मिळणं सुरू झालं. रावसाहेब पाटलांनी, बबनरावजींनी, कैलास भाऊंनी या ठिकाणी ज्याचा उल्लेख केला ते जे सगळे पैसे आज आपल्या जालना शहरात आणि या जालना जिल्ह्यात येऊ शकले, कारण पहिल्यांदा या देशामध्ये प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आपली शहरं देखील चांगली झाली पाहिजे. आज तुम्ही बघा, प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात घरं आपल्या महाराष्ट्राला मिळाली.